परीक्षा घोटाळा प्रकरणी चार शिक्षकांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. लातूरमध्ये रात्रभर शोध मोहीम सुरू होती. शिक्षकांकडे बारा विद्यार्थ्यांचं प्रवेशपत्र आढळलंय. नीट परीक्षेमध्ये घोटाळा झाला होता आणि त्यामुळे चार शिक्षकांना चार शिक्षकांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या शिक्षकांकडे बारा विद्यार्थ्यांचं प्रवेशपत्र आढळलेलं आहे. त्यामुळे चार शिक्षकांवर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. लातूरमध्ये रात्रभर शोध मोहीम सुरू होती आणि या शोध मोहिमेअंती चार शिक्षकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. नीट परीक्षेमध्ये घोटाळा झाला होता, त्यामुळे चार शिक्षकांवर आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. लातूरमध्ये रात्रभर ही शोध मोहीम सुरू होती आणि या शोध मोहिमेअंतर्गत काही शिक्षकांजवळ बारा विद्यार्थ्यांचं प्रवेशपत्र सापडले आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी उदय साबळे हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. उदय, नीट परीक्षेमध्ये घोटाळा झाला होता आणि त्यामुळे चार शिक्षकांवर गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. अधिकची माहिती.
नक्कीच जान्हवी, जर आपण पाहिलं तर लातूर पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून एक प्रेस नोट जी आहे ती जारी करण्यात आली आहे आणि त्यामध्ये आपल्याला अशी माहिती मिळते आहे की चार आरोपींविरोधात एटीएस कडून गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.
जी
खरं तर यामध्ये चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि गैरव्यवहाराच्या माध्यमातून पैसे घेऊन परीक्षा पास करून देण्याचं जे रॅकेट चालवल्याची माहिती एटीएसला मिळाली होती आणि त्यानुसार ही कारवाई करण्यात आलेली आहे. जान्हवी.
जी जी धन्यवाद उदय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. नीट घोटाळा प्रकरणी चार शिक्षकांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.